मग ह्या 1000 लोकांमध्ये आम्ही मावळे आणि मर्द मावळे यांनाच का महाराजांचा किल्ला बनवावा वाटला, यांनाच का महाराजांचा दुर्ग बनवावा वाटला? कारण का त्यांच्या मनात महाराजांबद्दल कुठेतरी प्रेम आहे आणि ते प्रेम जागृत आहे, म्हणून तुम्ही महाराजांचा दुर्ग बनवला की नाही. आणि ती माहिती सांगण्याचा तोडक्या मोडक्या शब्दात का होईना, पण साला उभा राहून तुम्ही माहिती सांगायची. म्हणजे कोण पण असू दे, तुमच्या पाठीमागे तुमची गावाला गेलेली टीम असो, त्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन.
माझा सगळा शालेय अभ्यास मी पूर्ण करेल.
माझा सगळा शालेय अभ्यास मी पूर्ण करेल.
माझा मी अभ्यास, होमवर्क सगळा पूर्ण करणार
अभ्यास सर्व पूर्ण करणार.
आणि जे माझं स्वप्न आहे, जे मला बनायचं आहे, ते मी बनवून दाखवणार.
जे माझं स्वप्न आहे, जे मला बनायचं आहे, ते मी बनवून दाखवणार.
अशी मी शिवरायांच्या समोर शपथ घेतो.
अशी मी शिवरायांच्या समोर शपथ घेतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
आणि हे विविध गटाचे, विविध वयाचे, म्हटलं वयोगटाची मुलं आहेत. म्हणजे काही IT शिक्षण करतायत, काही दहावी जण आहेत आणि अजून काही भाऊबीजे निमित्त बाहेर गेलेले आहेत.
माती आहे. जो लाकडं ही माती आहे ती Girangaon चौपाटीवरून आली. खर्च याच्यामध्ये बघायला गेलात ना, आता 1000 रुपयाचा पण खर्च नाही. सण किल्ले तर आम्ही बांधवतो, पण त्याच्या व्यतिरिक्त काय करू शकतो? रायगडावरती येताना आम्ही कमीत कमी 10 ते 12 बॅगा आम्ही आणि जिथे जो आम्ही किल्ला जाऊ तिथे आम्ही स्वच्छता करण्याचा प्रयत्न करू.
जय शिवराय. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि दिवाळी म्हटलं ना तर रांगोळी आली आणि सोबत दिवाळीत मातीचे किल्लेही आले. आता मी आहे Girangaon परिसरातील चिंतामणी जिथे वसतो तिथे चिंचपोकळी येथे, तिथे Swarajya Prabodhini प्रतिष्ठान किल्ले परीक्षणासाठी चालले आहे आणि मी पण आता तिथे किल्ले परीक्षणासाठी आलो आहे. तिथे तेलेगल्ली आहे, तिथे प्रतापगड साकारलेला आहे, प्रतापगडची प्रतिकृती साकारली आहे. तर आपण पाहणार आणि पुढेही आपण काही किल्ले पाहणार आहोत. तर आता प्रतापगड साकारला तो पाहूया आणि हीच संस्कृती, शिवजागर करणारी संस्कृती आपण पाहूया. चला.
त्या अहंकाराचा वध ह्या गडाच्या पायथ्याखालीच महाराजांनी केला.
धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर, केले जर जर पाजुनी पाणी दृष्ट मुघलास,
पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास,
घडविला स्वराज्याचा इतिहास,
कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी.
आधी नमन करीतो भगवती, आधी नमन करीतो भगवती माया सरस्वती.
राजानं डाव वळखिला, वाघनखानं केलं वारण, फाडिले त्याच्या उदराला,
कोथळा बाहेर काढला,
दगकिया म्हणून खान तो दगा दगा दगकिया म्हणून खान.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय. तर आता तेलेगलीचं परीक्षा झाला, पुढचा पद्मदुर्ग बनवलाय ना त्यांनी. आम्ही मावळे कोहिनूर मिल ते नायगावच्या इथे त्यांनी पद्मदुर्ग बनवलाय, जलदुर्ग, तो पाहायला चाललो आहे. परीक्षकांसोबत आलो आहे कोहिनूर मिल कंपाऊंड इथे.
माझं नाव यश जय सुर्वे आहे. मी आता इंजिनिअरिंगला आहे, सेकंड इयर.
माझं नाव सिद्धेश रेवाळे, मी आता फर्स्ट इयरला IT मध्ये.
माझं नाव अथर्व कदम आहे, मी आता 11वीत.
माझं नाव हर्ष रेवाळे आहे, मी आता MCA करतो फर्स्ट इयर.
माझं नाव शुभम जयस्वाल आणि मी आता 10वीत आहे.
माझं नाव आराध्या आशिष कोदे, मी 5वीत आहे.
माझं नाव गौरांग अली जाधव, मी चौथीत आहे.
माझं नाव चंद्रेश गावकर, मी 8वीत आहे.
तुझं नाव सांग.
जोरात.
जोरात.
रोहन पाटील.
कितवीला आहे?
कितवीला विसरलास?
पाचवीला.
महाराजांनी गड किल्ले का म्हणजे स्वराज्याच्या संरक्षणासाठी एक एक गड बांधत गेले महाराज. तसंच सागरी मार्गाने सुद्धा स्वराज्याचं संरक्षण व्हावं त्यासाठी महाराजांनी हा किल्ला बांधण्याचे ठरवलं.
मला एक सांग की किल्ला बांधून पूर्ण झाल्यानंतर जेव्हा किल्ला तुम्ही काढता तर शास्त्रोक्त पद्धतीने किल्ला काढतात, मग किल्ल्याच्या स्ट्रक्चरचं तुम्ही काय करतात? त्याच्यातली माती, विटा किंवा याच्यातले मासे, व्यवस्था कशी लावता?
तर जी इकडे आम्ही जे वापरण्यामध्ये शाडू मातीचा वापर केलाय, पुरा 100 किलो शाडू मातीचा वापर केलाय, तर ती शाडू माती आम्ही परत जशी आहे तशी काढतो, जशी आहे तशी परत गोण्यामध्ये ठेवतो. ती शाडू माती जसं गणपतीमध्ये आपण टपामध्ये टाकली, कृत्रिम तलाव बनवला, त्याची परत पावडर ते चिकट बनवतो, ती परत आम्ही ठेवून देतो. येणाऱ्या शिवजयंतीमध्ये 19 फेब्रुवारीला परत असतात गड किल्ले बनवतात, त्याच्यामध्ये आम्ही त्याचा उपयोग करतो. जे झेंडे जे आहेत ते झेंडे आहेत ते तसे आहे तसेच ठेवतो. जे सनबोर्ड आहेत ते परत त्याचे आहे तशी वास्तू आम्ही परत काढून ठेवतो. ते फक्त मुरुड जंजिराला जाण्यासाठीच म्हणजे पटापट 100 रुपये 50 रुपयामध्ये तिथे सोडता जातात. पण ह्या किल्ल्यावर जर तुम्हाला जायचं असेल तर ते लोक चार्ज करतात, 10 जणांसाठी 5000 ची एक वेगळी बोट करायला लागते. दरवर्षी आम्ही जो किल्ला जो बनवतो तो आम्ही पहिला स्वतः जाऊन व्हिजिट करतो. लोहगड जेव्हा बांधलेला आम्ही तेव्हा आम्ही बस करून पहिला तो लोहगडावर जाऊन त्याची माहिती कसं आहे काय, कारण का जेव्हा तुम्ही आम्ही 2022ला तुम्ही रामशेजला आलेले तेव्हा आम्हाला तुम्ही ते जंग्या काय असतात, चरख्या काय असतात ते आम्हाला सर्व सांगितलेलं. तेव्हा आम्ही तो रामशेजला आम्ही गेलो नव्हतो. आणि तेव्हा काय केलेलं, जे मॉन्युमेंट्स होते म्हणजे जे कुठे पण असे म्हणजे तुम्ही आमच्या चुका काढताना म्हणजे सांगितलेलं की सुधारणा कशी केली पाहिजे, आम्हाला माहिती नव्हतं की एक्झॅक्ट कुठे आहे. जेव्हा आम्ही तिथे जातो तेव्हा एक्झॅक्ट आम्हाला समजतं की बाबा हे त्या साईडला आहे, हे राईट साईडला आहे, हे टाकं तिकडे आहे. हे गेल्यानंतर त्याच्यामध्ये अनुभवामधून शिकायला भेटतं. तसं कोरीगडाला पण आम्ही गेलेलो, त्यावेळी आम्ही त्या प्रत्यक्षात तिथे आम्ही व्हिजिट देतो आणि मग तिकडची आम्ही माहिती घेतो आणि येताना आम्ही तिकडची लोकांना तिकडची माहिती, माती असते जी गडावरची, ती घेऊन येतो. ह्या वर्षी आम्हाला जलद म्हणजे या गडावर जाताना आलं ह्याच वर्षी, नाहीतर ह्या वर्षी पण आम्ही आता 2025 संपेपर्यंत पद्मदुर्ग बघायला जाणार आहे. जो आधी आम्ही बनवतो तो किल्ला आम्ही बनवायला जातो. आता एवढी वर्ष आम्ही हे सर्व करतोय, तर फक्त हे किल्ला बनवून नाही चाललं पाहिजे, तर आम्ही ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय करू शकतो. तर हे जर्सीच्या मागे एक दिसत असेल, या 9 जूनला तिथीनुसार जी राज्याभिषेक आपले शिव हे होते, राज्याभिषेक सोहळा होता महाराजांचा. सुनील पवार जे आपले इकडचे तिकडचे राज्याभिषेकचे अध्यक्ष इथे राहतात शिवाजी पार्कला, त्यांच्यामार्फत आम्ही तिकडे 9 जूनला आम्ही तिथे आम्ही मावळे प्रतिष्ठानचं चालू केलं, ज्या त्याचं आम्ही काम पण केलं. जेव्हा तिथे आम्ही गेलेलो रायगडावरती, तिथे पाण्याच्या बाटल्याचा कचरा, जे दुर्ग संविधानसाठी आम्ही काय करू शकतो, ह्याच्या व्यतिरिक्त किल्ले तर आम्ही बांधवतो, पण त्याच्या व्यतिरिक्त काय करू शकतो, तर त्याच्यासाठी आम्ही प्रतिष्ठान खोललेली आहे 9 जूनला. त्याच्यामध्ये आता जेव्हा आम्ही Girangaon चौपाटीला गेलेलो नवरात्री उत्सवामध्ये, तेव्हा तिथे तिकडचा कचरा शिवडी किल्ल्यावरती, रायगडावरती येताना आम्ही कमीत कमी 10 ते 12 बॅगा आम्ही जेव्हा गेलेलो तिकडच्या ते प्लॅस्टिकच्या बाटल्या आणि अशा आम्ही सर्व आम्ही सुरुवात केली आहे. आणि जिथे जो आम्ही किल्ला जाऊ तिथे आम्ही स्वच्छता करण्याचा प्रयत्न करू.
आणि हे विविध गटाचे, विविध वयाचे, म्हटलं वयोगटाची मुलं आहेत, म्हणजे काही IT शिक्षण करतायत, काही दहावी जण आहेत आणि अजून काही भाऊबीजे निमित्त बाहेर गेलेले आहेत.
गेला असतात तर हे जे भिंत जी दाखवले जे केलंय त्याच्यामध्ये ते येतं, ते सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये येतं.
हा
मग आमच्याकडे सगळे म्हणजे हे कोणी बाहेर जाऊन आम्ही म्हणजे असं नाही की हे बनवायचं तर ह्याला मिस्त्री आणला कोण, हे पण काम आम्हीच केलंय.
हा
ह्याच्यानंतर जे प्लंबरचं काम आहे त्याच्यामध्ये आउटलेट दाखवलंय, दररोज पाणी चेंज करायला 2 आउटलेट काढले इकडे आणि एक त्या साईडला एक आउटलेट काढलंय.
ओके ओके मग दररोज पाणी चेंज करता तुम्ही?
हो, दररोज पाणी चेंज करतो.
हा
म्हणजे आउटलेटचं काम आहे ते पण आम्हीच केलं प्लंबिंगचं. मग त्याच्यानंतर बाहेर जे दुसरं काम आहे, हे पताके लावले, झेंडे, ते पण सर्व स्वतः आम्ही लावले.
ओके.
जे माती आहे ते जो लाकडं जी माती आहे ती Girangaon चौपाटीवरून आली. खर्च याच्यामध्ये बघायला गेलात ना आता 1000 रुपयाचा पण खर्च नाही. सनबोर्डचा आहे ना, सनबोर्डचा तो फक्त 150 रुपये सनबोर्डचा खर्च आहे. मग ह्याला मी सांगितलं की टाकाऊपासून टिकाऊमध्ये काय आहे. आज आता जो झेंडे दिसत आहे, झेंडे, त्या झेंड्याच्या काट्या आहेत ना, ते आपल्या झाडूचे काटे आहेत ना, झाडूची जी हिरवी असतात, ह्याला तुथपीत पाहिजे होती 20 रुपयाची आणून तुथपीत, ह्याला तुथपीत. त्याला बोललो आम्ही, म्हणजे त्याला काय बोललो की टाकापासून टिकाव बनव, झाडूच्या काठीने पण तू बनवू शकतो. मग त्याने त्याला सांगितलं की तू ते झाडूच्या काट्या ज्या आहेत ना त्याचा वापर कर आणि त्याच्यामधून तू कर. मग त्याला मी तसं सांगितलं. मग जेवढं आपल्याला अवेलेबल आहे त्याच्यामधून चांगलं काय करता येईल. आता जर तुम्ही याच्यामध्ये बघितलं तुम्हाला तर माहिती असेल, तुम्ही सगळीकडे फिरतात. जो पुढच्या वर्षी पण मी सांगतो की जो आम्ही बनवणार आहे ना किल्ला, तो पाण्यातलाच बनवणार आहे. ह्याच्या खाली आता पर्यावरणपूरकसाठी आम्ही सिमेंट वापरलंय, पण पुढच्या वर्षी मी सांगतो की पाणीच राहणार खाली, बेसला पण पाणीच राहणार. पण जो बेस असणार ना तो आम्ही आधी विचार केलेला, म्हणजे जे तिकडनं आम्ही जे म्हणजे हाच वर्षी की जे तिकडनं बाटल्या साचतात, म्हणजे ज्या बाटल्या आम्ही यूज करतो त्या प्लॅस्टिकच्या बाटल्या, त्याचा पुरा आम्ही बेस बनवणार. म्हणजे त्या किती कचरा होतो बाहेर गडावर आपण काय करतो, त्या प्लॅस्टिकच्या बाटल्याचा पुरा आम्ही खाली बेस बनवणार. आता बेसवर शाडू मातीचा यूज करून आम्ही पुढच्या वर्षी गड किल्ले बनवणार. म्हणजे जे कचरा जो एवढा जो साठणार आहे या एका वर्षामध्ये आम्ही सगळे गड फिरणार आहे, त्या प्लास्टिकच्या बाटलीचा बेस करून ते एकत्र बूट कशी बनवतात युट्यूबला दाखवतात, त्या प्लास्टिकचा बेस वापर करून त्याचा बेस बनवणार. मग सिमेंटचा वापर तर पुढच्या वर्षी करणारच नाही बेससाठी, त्या प्लास्टिकच्या बाटलीच्या ह्याच्यावर ते करणार. आणि डेकोरेशनमध्ये पण आपण जे काळा घोडा आर्ट फेस्टिवलला बघतो की इंडियाला केले, त्या प्लास्टिकचा वापर करून आपण सर्व आम्ही गेट बीट आणि पुढच्या वर्षी पण आम्ही पाण्यातलाच किल्ला बांधण्याचा प्रयत्न करणार आहे. पण एवढं सांगतो की खाली बेसला सिमेंट आणि गडीचा वापर न करता आम्ही जे बाहेरून जो सगळा कचरा आणणार तो इथे येऊन तो आम्ही पर्यावरण पूरक आम्ही तो करण्याचा प्रयत्न करणार आहे.
कौतुक आहे. मर्द मावळे म्हणून आहेत, त्यांनी पन्हाळागड साकारलाय.
हा मेहनतीला सॅल्यूट आहे खऱ्या अर्थाने. तुम्ही महाराजांच्या रयत राज्यातला एक किल्ला बनवला, एक दुर्ग बनवला आणि तो लोकांपर्यंत पोहोचवताय. पडका तुडका का असू नये ह्याच्यासाठी तुमचं अभिनंदन आहे. आणि तुम्ही महाराजांच्या समोर उभं राहून महाराजांच्या गडदुर्गांचं लोकांसमोर मांडणी करताय, हे सर्वात महत्वाचं आहे. या विभागात 1000 लोक तरी राहत असतील ना, मग ह्या 1000 लोकांमध्ये आम्ही मावळे आणि मर्द मावळे यांनाच का महाराजांचा किल्ला बनवावा वाटला, यांनाच का महाराजांचा दुर्ग बनवावा वाटला? कारण का त्यांच्या मनात महाराजांबद्दल कुठेतरी प्रेम आहे.
आणि ते प्रेम जागृत आहे म्हणून तुम्ही महाराजांचा दुर्ग बनवला की नाही, आणि ती माहिती सांगण्याचा तोडक्या बोडक्या शब्दात का होईना, पण साला उभा राहून तुम्ही माहिती सांगायची. म्हणजे कोण पण असू दे, तुमच्या पाठीमागे तुमची गावाला गेलेली टीम असो, त्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन. तुम्हाला मानाचा मुद्रा Swarajya Prabodhini प्रतिष्ठानतर्फे तुम्हाला सर्वांना मानाचा मुद्रा.
मी माझा अभ्यास
मी माझा अभ्यास
सर्व पूर्ण करेल,
सर्व पूर्ण करेल.
ना कोणताही फालतू म्हणजे गेम खेळेल, मोबाईल खेळणार नाही.
ना फालतू
मोबाईल किंवा गेम खेळणार नाही.
माझा सगळा शालेय अभ्यास मी पूर्ण करेल.
माझा सगळा शालेय अभ्यास मी पूर्ण करेल.
माझा मी अभ्यास होमवर्क सगळा पूर्ण करणार
अभ्यास सर्व पूर्ण करणार.
आणि जे माझं स्वप्न आहे, जे मला बनायचं आहे ते मी बनवून दाखवणार.
जे माझं स्वप्न आहे, जे मला बनायचं आहे ते मी बनवून दाखवणार.
अशी मी शिवरायांच्या समोर शपथ घेतो.
अशी मी शिवरायांच्या समोर शपथ घेतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
आहे काळा चौकी येथे परशुराम नगर येथे. आणि आता आपण परशुराम नगर येथील किल्ला बनवलाय तो बघणार, राजगड बनवलाय तो आता आपण पाहायला जाणार आहोत.
काय गोष्टी आहेत ते सांग आम्हाला.
हे काय आहे ते काय आहे?
हा.
दत्तगुरु प्रतिष्ठान आणि ही बच्चे कंपनी आहेत, मावळे आहेत, छोटे मावळे, यांनी राजगड साकारला आहे. आणि हा राजगड साकारताना कसा साकारला त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
माझं नाव रुद्र सचिन खेतले.
म्हणजे आम्ही पहिलं एक चॉक घेतला, त्याच्याने आम्ही पहिलं सगळीकडून आखून घेतलं.
हां हां
त्याच्यानंतर आम्ही पत्रा टाकला.
हां.
त्याच्यानंतर ह्या रॅबिटच्या अशा गोण्या सगळीकडून लावून घेतल्या. त्याला दुसऱ्या दिवशी आम्ही माती आणली.
म्हणजे तुम्ही पहिलं आखून घेतलं, त्याच्यानंतर दगडी ठेवली, रॅबिट ठेवले.
हा, पत्रा टाक. बरं, हा.
हां, रॅबिट ठेवले आणि त्याच्यावरती काय आलंय?
नाही नाही नाही,
हां, रॅबिट ठेवले आणि रॅबिट त्याच्यानंतर गोंड टाकली, बरोबर ना?
रॅबिट. हा.
हां, नंतर
त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही मैदानात गेलेलो.
हां
तिकडनं आम्ही सगळी माती आणली, ती आम्ही माती चाळली.
हां हां
त्याच्यानंतर मातीचा लेप बनवून इकडून सगळीकडून लावून घेतलं.
हां
त्याच्यानंतर आम्हाला माती कमी पडली, त्याच्यामुळे आम्हाला परत जावं लागलं ना.
हां
तर आम्ही अशाच गमती वगैरे करत इथं सगळ्या माती लावून घेतली.
हां
अर्धी जण चाळत होते, अर्धी जण लावत होते.
हां
त्याच्या दुसऱ्या दिवशी मग आम्ही ही सगळी घरं पुट्ट्याने वगैरे बनवली.
हां
हे मातीची तटबंदी वगैरे सगळं बनवलं. तो हत्ती, तो परत विहीर, असं ती तिकडची नदी, ते सगळं असं आम्ही बनवलं.
हां. हे पहिलंच वर्ष आहे तुमचं?
नाही, पाचवं.
पाचवं वर्ष पासून ते आठवी पर्यंतचे आहेत ना?
हा, तो आहे ना गौरव.
आठवी पर्यंतचे आहेत सगळे बच्चे कंपनी. आणि तो मला मोठे पण मदत करत असेल ना थोडेफार? हा दादा जसा मदत करतो असा. हा,
अजून एक आहे, ह्याचा भाव आहे, पण तो
4 जण.
अच्छा, ते पण मदत करतात.
बाहेर गेलाय.
या सर्वांच्या यांनी हा साकारलेला हा किल्ला आहे आणि खरंच तुमचं कौतुक आहे.
हो.
असं शिवजागर व्हायला पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय
छत्रपती संभाजी महाराज की हर हर जय भवानी.
जय महादेव, जय शिवाजी.
म्हणजे जो किल्ला बनवला जातो तिथे त्या किल्ल्याची माहिती देणारा आम्ही एका व्यक्तींना तिथे बोलवतो, मग ते पूर्ण किल्ल्याची अजून चांगल्या पद्धतीने माहिती देतात. तर मी प्रथम ह्या मुलांना आपण किल्ला कसा बनवला ते तुम्ही सांगा आणि तुम्हाला जी माहिती असेल ते सांगा, बाकीची माहिती मी तुम्हाला देईन.
हा जिंकला होता आदिलशाहकडून.
हो,
या गडाला बनवलंय शेलार राजा बोस, शिलाहार राजा बोसनी बनवलंय.
शिलाहार, शिला, बरं.
या गडाला अश्वरायण गड पण बोलतात, कारण की या पहिले डोंगर होता ना, तिथे अश्वरायण काहीतरी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पते, हर हर महादेव. धर्मवीर शिवछत्रपती संभाजी महाराज की जय.
आता चिंचपोकळी येथे आलो आहे. आशीर्वाद बिल्डिंग, चिंचपोकळी ईस्टला आशीर्वाद बिल्डिंग तिथे आलो आहे. आमचा मित्र स्वप्नील साळुंके, आमचा युट्यूबरच आहे मित्र स्वप्नील साळुंके, त्याने विश्रामगड साकारलाय. आता विश्रामगड पाहायला आलो आहे. तर आशीर्वाद बिल्डिंग मध्ये आलो आहे. जय शिवराय.
जय शिवराय भाऊ.
जय शिवराय. आलो तुमचा विश्रामगड बघूया.
मी आलो, मी आलो जस्ट.
हा, ये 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 ये, चालेल. आमचा मित्र चालता बोलता यांनी विश्रामगड साकारलाय.
या.
हा, कमेंटमध्ये त्याचा विश्रामगड कसा आहे त्याबद्दल भरभरून कौतुक करा स्वप्नीलचं.
या किल्ल्याचं नाव विश्रामगड.
किल्ल्याची माहिती सांगतायत आणि पावसाची पण रिमझिम सुरू आहे.
तर नमस्कार.
किल्ल्याची पूर्ण माहिती इथे लिहिलेली आहे.
आतापर्यंत तुम्ही बऱ्यापैकी इतिहास पाहिला, बऱ्यापैकी इतिहास ऐकला. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो आशीर्वाद दुर्गवारीमध्ये.
आणि
दुर्गवारीचं हे 11वं वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण एक नवीन कन्सेप्ट घेऊन आलेलो आहोत. मातीला नव्याने एक बोलतात ना, नव्याची एक जोडच अशी एक आपण एक जोड घेऊन आलेलो आहे. गेले कित्येक वर्ष आपण भव्य दिव्य दुर्ग साकारत आहोत, पण यंदा आपण पाहत आहोत एक मिनिचर आपण इकडे साकारलेला आहे, जे भावी आयुष्यामध्ये दुसऱ्याकडे जागेवरती जाऊ शकतं, जास्तीत जास्त माहिती लोकांपर्यंत पोहोचू शकते. त्या निमित्ताने आपण हे मिनिचर उभं केलेलं आहे. तसंच या मिनिचर विषयी तर मी सांगतोच, त्याचपूर्वी आपण थोडासा या दुर्गाचा इतिहास जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी
की तुम्ही आडवाटेवरचा मानकरी तुम्ही आत्ता यंदा साकारलाय. जसं सज्जनगड साकारला तसं तुम्ही आडवाटेवरचा मानकरी साकारला. याच्यासाठी Swarajya Prabodhini तर्फे तुमचं विशेष कौतुक.
किल्ला बनवला एकदम सुंदर असा, सुबक असा आणि डिटेलिंग पण फार छान आहे. आता हा किल्ला तू असंच ठेवणार आहेस की कोणाला वापरायला?
वापरायला आहे, जर कोणाला घेऊन जायचं तर नक्की घेऊन जावा.
म्हणजे हा कायमस्वरूपी कोणालाही?
हो हो हो, पुढे तुम्हाला जर कोणाला हवा असेल तुमच्या इथे लावण्यासाठी तर नक्कीच घेऊन जावा.
अज्ञात करतो तेव्हा लोकांनाही त्याची माहिती मिळते आणि काहीतरी वेगळं असं माहितीत येतं. म्हणून मग आमचा तसं लास्ट टाइम आम्ही पद्मदुर्ग साकार केला होता आणि यावर्षी मग आम्ही सर्च करत होतो ना तेव्हा त्यानेच सांगितलं की पण हा करूया, हा कोणाला माहीत नाही आहे. तर म्हटलं हा एक बेनिफिट आहे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, बोला जय भवानी, जय शिवाजी.
तर आता आपण मुंबई विभागातील, मुंबई विभाग पण प्रयत्न करते आणि मुंबई विभागातील किल्ले पाहिले आणि Swarajya प्रबोधिनीच्या माध्यमातून परीक्षणाला गेलो होते, यांच्या परीक्षकांसोबत गेलो होतो आणि आपण पाहिले किल्ले आणि खरंच शिवजागरच होतो आहे. आणि धन्यवाद रुपेश की तुमच्यासोबत आम्ही आलो आणि आम्हाला चित्रीकरण करायला मिळाले आणि माहिती पण मिळाली.
मी रुपेश तुकाराम पवार, Swarajya Prabodhini प्रतिष्ठानचा एक कार्यकारिणी सदस्य आणि परीक्षक या नात्याने आम्ही मुंबई आणि मुंबई विभागातील अनेक दुर्ग परीक्षण आम्ही करत असतो. आणि खरं तर हे आमच्यासाठी अहोभाग्य असतं की या सर्व संस्थांनी साकारलेली ही कलाकृती, म्हणजे आत्ताच्या या हिरोजी इंदुलकरांनी साकारलेली कलाकृती आमच्यासारख्या व्यक्तींना पाहायची संधी मिळते आणि त्यातून शिकायचीही संधी भेटते. याच्यातून भेटीगाठी होतात, अनेक लोकांच्याबद्दल इतिहासामधून जाणून घेण्याची आम्हाला ओढ निर्माण होते. खरंच मी या सर्व सहभागी संस्थांना, मंडळांना खरंच आभार व्यक्त करतो, कारण का Swarajya Prabodhini प्रतिष्ठानची किल्ले दुर्ग बांधणी स्पर्धा जर राबवत असली तरी ही स्पर्धा यशस्वी करण्यामागचा महत्त्वाचं हा हातभार हा ह्या सहभागी संस्थांचा असतो. ह्या तुमच्या व्हिडिओद्वारे मी या सर्व मुंबई आणि मुंबई उपनगरातील सर्व सहभागी संस्थांचं, मंडळांचं आणि अनेक आत्ताच्या युगातील हिरोजी इंदुलकरांचं मी मनापासून धन्यवाद देतो. आणि धन्यवाद. आणि Milind Khot यांचाही आभार व्यक्त करतो, कारण का आम्ही परीक्षणाला जात असतो, परंतु हे दुर्ग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जे महत् कार्य जे करतात ते Milind Khot, त्यांच्या यूट्यूबच्या या चॅनलला आपण जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण का नवीन आणि हटके व्हिडिओज तुम्हाला या चॅनलद्वारे आपल्याला पाहायला भेटतील. धन्यवाद मिलिंदजी.
धन्यवाद. आणि माझं काम थोडं हलकं केलं यूट्यूब वगैरे. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हा कमेंट नक्की करा, यांचं भरभरून कौतुक करा. आणि पुढच्या वेळी एक सोसायटी एक किल्ला असा शिवजागर झालाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय
भवानी.
जय शिवराय.
शिवराय.